Audio Jungle. Audio Jungle.
Maratha आरक्षण योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मुंबई येथील आझाद मैदानात आमरण आंदोलन उपोषण पुकारले होते. तर या उपोषणाला यश मिळाल्याने सर्व सकल मराठा समाज बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले असता सर्व समाज बांधवांनी प्रत्येक ठिकाणी आनंद उत्सव साजरा केला असता याच अनुषंगानं खालापूर तालुक्यासह खोपोली शहरातील मराठ मराठा समाज बांधवांनी हा आनंद उत्सव शिळफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन केल्याने हा आनंद उत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला. यावेळी फटाक्याची आतिषबाजी करत व एकमेकांना पेढे भरवत हा आनंद उत्सव साजरा केल्याचे पाहायला मिळाले.
एक मराठा, एक मराठा. शपथ घेतो शिवबाची आम्ही आणू रे तो क्षण. अरे बसून घेऊ मराठा आरक्षण. छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण.
Seven one seven one number वाल्या सुनील पाटील भाऊचा.
एक मराठा, अरे एक मराठा.
खोपोलीच्या खोपोलीचे पाटील, आपले खोपोलीचे पाटील, आपले खोपोलीचे पाटील.
एक मराठा, एक मराठा.
मराठा लाख मराठा जय घोष टाकलाय. एक मराठा या जरांगे पाटला मुळे मराठा पेटून उठलाय रे. या मनोज दादा मुळे मराठा पेटून उठलाय रे.
छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण, तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण. Seven one seven one number वाल्या सुनील पाटील भाऊचा.
आहे जे संघर्ष योद्धा मनोज मनोज जरांगे पाटील साहेबांमुळे आणि त्यांना मनोज जरांगे पाटलांनी ज्यावेळेस या आंदोलनाला सुरुवात केली आणि ज्यावेळेस सुरुवात करताना जेव्हा मराठा समाजाचा पाठिंबा मिळाला, म्हणजे ज्या ज्या वेळेस संकट आली त्यावेळेस मराठी आणि जे तरुण ज्या संख्येने उपस्थित राहिले ते सगळं त्या तरुणांचा मी आभार व्यक्त करतो, आमच्या पत्रकार बांधवांचा आभार व्यक्त करतो. कारण का हा संघर्ष कुणासाठी नव्हता, हा संघर्ष गरजवंत मराठ्यांचा होता. आणि गरजवंत मराठ्यांचा लढा म्हणजे ज्यावेळेस सगळ्यांना कळलं की हा जर गरजवंत मराठ्यांचा, कारण का जे माजलेली माणसं होती, बाबा कुणाला गरज आहे, बाबा सामान्य माणसाला गरज होती, कुठल्या माणसाला गरज होती की बाबा ज्या ज्या गोष्टी खरोखर माणसाला गरज होती, जी गोष्ट भेटायला पाहिजे होती ती कुणी मिळवून दिली तर मनोज जरांगे पाटलांनी मिळवून दिली.
वाशीपर्यंत जाऊन आम्हाला जो आश्वासन दिला होता छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन, अं, जरांगे पाटील साहेबांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवला होता आणि त्या विश्वासापुढे ते गेलं, मात्र थोडीशी निराशा झाली. आणि यावेळेस अं, मनोजदादा जरांगे पाटील यांनी मनाशी ठाम निश्चय केला होता, आता नाही तर पुन्हा कधीच नाही. आणि ह्या विश्वासावर सर्व सकल मराठा बांधवांना एकत्र करून मुंबई घाटाची आझाद मैदान गाठायचा आणि आझाद मैदान त्यांनी गाठला. आणि या त्यांची एक म्हणजे आत्मीयता होती की आत्ता आपण शंभर टक्के तुम्ही फक्त मला अ, तरुण युवा असेल, बंधू असतील, भगिनी असतील, जो सकल मराठा बांधव जे असतील या गरजवंत मराठ्यांसाठी हा लढा पुकारला होता. तर नक्कीच फक्त तुम्ही मला साथ द्या, मी हा आरक्षण तुम्हाला घेऊ, ओबीसीतून आरक्षण घेऊन देणार. आणि ह्या विश्वासावर त्यांना जे अतोनात अ, म्हणजे त्यांच्या शरीराला दुखापत वेदना होत असताना त्यांनी जी एक ठाम निश्चय ठेवला होता आणि हे ठाम निश्चय त्यांच्यासाठी फक्त त्यांना ताकद हवी होती या बांधवांची, सकल मराठा बांधवांची. तर या तरुण बांधवांनी असेल किंवा घरी बसल्या महिलांनी असेल, अ, चटणी भाकरी खरडाच्या स्वरूपात का असेल ना, सोशल मीडियाच्या माध्यमातून घर बसल्या युवकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून या लढ्याचा जो उठाव पुकारला, या पुकारातनं मनोजदादा जरांगेंची ताकद वाढली आणि ह्या ताकदीवरती आमच्या मराठ्याच्या वाघाने हा अ, लढा यशस्वी करून दाखवला आणि मराठ्यांना ओ- आरक्षण देऊन दाखवला.
जसं नाव घेतलं जातं तसं मराठ्यांच्या मध्ये फक्त आणि फक्त मनोज जरांगे पाटील यांचं नाव घेतलं जाईल, एवढं त्यांनी ख्याती करून ठेवलेली आहे. धन्यवाद.
ज्याप्रमाणे शिवाजी महाराज होते म्हणून देव वाचले, मंदिरे राहिली. तसेच आता आमच्या मराठ्यांचा एकच देव शिवाजी महाराजांनंतर हे आमचे संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्याशिवाय आम्हाला पर्याय नाही आणि हेच आमचे जे शेवटचे आणि लास्टचे देव असणार आहेत. जय महाराष्ट्र.
आरक्षणाचा हा जो लढा होता फार खडतर होता, पण तो खडतर लढा मराठ्यांच्या आणि संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या ताकदीच्या जोरावर हा आम्ही यशस्वी केला आहे व याचं श्रेय कुठल्याही पक्षाने न घेता हे फक्त श्रेय मनोजदादा व मराठा समाजाला जातं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की मराठ्यांचा बुलंद आवाज, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी हा लढा यशस्वी करण्यासाठी त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून असेल, आपला उपोषणाच्या माध्यमातून असेल, ही लढाई समाजासाठी जिंकलेली आहे. आठ मागण्यांपैकी सहा मागण्या मान्य झाल्या, दोन मागण्यासुद्धा आपल्याला काही कालावधी दिला आहे, या कालावधीमध्ये ते पूर्ण करणार आहेत. परंतु आज जे काही श्रेय जात आहे ते आपले संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील साहेबांना जात आहे आणि म्हणूनच त्यांचा आभार व्यक्त करण्यासाठी समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी आम्ही त्यांचा आभार व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी जमलो. विजयोत्सव आमच्या समाजाने, समाज बांधवांनी, महिला भगिनींनी या ठिकाणी साजरा केला. परंतु आपल्या माध्यमातून एकच सांगतो, जेव्हा जेव्हा ह्या लढाईमध्ये जे आमचे बांधव आमच्यासोबत गेले अनेक वर्ष काम करतायत त्यांचं देखील या ठिकाणी मनापासून मी कौतुक करतो, त्यांचे देखील आभार व्यक्त करतो. आम्हाला साथ देणारे मग प्रशासन असेल, आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील आणि आमच्या आरक्षणाची उपसमिती असणारे राधाकृष्ण विखे पाटील आणि सर्व त्यांची उपसमितीचे सर्व सभासद यांचे देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि कळत न कळत सर्व सहकार्य करणारे माझ्या सर्वच समाज बांधवातील सर्व मान्यवरांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पोलीस प्रशासनाचा आभार व्यक्त करतो, पोलीस आपला पत्रकार मित्रांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपल्याला पाय माहिती असेल का आपण देखील पाहिलं असेल जरांगे पाटील साहेबांच्या बरोबर आम्ही अनेक वर्षे काम करतोय. मग आमचे स्वर्गीय अण्णासाहेब पाटील असतील त्यांचा बलिदान या ठिकाणी गेलेला आहे. आमचे स्वर्गीय विनायकराव मेटे असतील यांचा देखील बली गेला, आरक्षणासाठी ते मुंबईला बैठकीसाठी येत होते. आणि असे अनेक बांधव आपल्याला माहिती आहे का हे शंभरच्या पुढं आमचे बा बांधव या ठिकाणी बलिदान गेलेलं आहे त्यांचा, त्यांना देखील या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांना आदरांजली व्यक्त करतो. शेवटी ह्या लढ्यामध्ये आम्ही उपोषणाची स्थळी मुंबईला असताना आमचा घोगरे नावाचा एक आंदोलक त्या ठिकाणी त्याला देखील अटॅक आला, त्याचा देखील बली ह्या शेवटी शेवटी शेवटचा बली त्या ठिकाणी गेला आणि नंतरच हे आम्हाला आरक्षण मिळालं. म्हणून संपूर्ण श्रेय माझ्या जे काही ज्यांचा या समाजासाठी योगदान आहे, ज्यांचा बली गेलेला आहे या आरक्षणासाठी, त्यांचं मनापासून या ठिकाणी मी सर्वांच्या वतीने त्यांना आदरांजली व्यक्त करतो. माझ्या समाज बांधवांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आणि यांचे ज्यांनी ही खरी लढाई आम्हाला जिंकून दिली, ज्यांनी या आरक्षण आम्हाला समाजासाठी मिळवून दिलं, ते मराठ्यांचा बुलंद आवाज संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं खास करून माझ्या समाजाच्या वतीने, माझ्या या खोपोली शहराच्या वतीने, खालापूर तालुक्याच्या वतीने, संपूर्ण रायगड जिल्ह्याच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
हॅलो हॅलो, सुनील पाटील साहेब, सुनील पाटील साहेब.
लढेंगे, जीतेंगे,
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचा, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचा.
लाख मराठा, जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
लढेंगे, जीतेंगे, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
हम सब जरांगे. जय. जय.